Guys, good morning to my new blog. आजचा आपला ब्लॉग सुरू झाला आहे, म्हणजे दिवसाचा दिनक्रम. आता दिनक्रम सुरू झाला म्हणजे काय असं, पहिला काय असतो? चहा. तर चहा पिऊया बघू. करून ठेव सगळं, सगळं ते सगळं हे करून ठेव. टेबल त्या जागा आहे का ती टेबलची? हे कुठे आहे जागा? हां हां, बॅग बॅग तिकडे ठेव. अशी असं कामं हे करतायची आपापली बाबू. ठीक आहे. आता विघ्नेशने सगळं सगळं त्याचं सामान जेवढं आहे ना तेवढं सगळं एकाच जागेवरती ठेवलेलं आहे. हे आपण मग सवय लावायला पाहिजे. नुसतं आपण केवळ पण ते उचलायचं. आता करत आहे अभ्यास. झाला अभ्यास बाबू? नाही आला, मग काय करतोय? अच्छा, ड्रॉइंगचं काय चालू आहे आता?
काय नाही, इकडे काय?
अच्छा अच्छा, ठीक आहे. चला जाऊ विघ्नेशला सोडायला शाळेमध्ये. तर मला टिक्का कोण लावतोय? <laughs> तो म्हणतो असं मोठा लावतोस ना तू, त्यामुळे लहान लावतो असं. त्याचं आवडतं त्याला. हे बघा बाबू, भरली का? काय आहे, काय आहे?
लालबागचा.
हा, आपण आणलेलं ना लालबागवरून आणलेलं ना?
नाही, माझ्या फ्रेंडनी दिला.
फ्रेंडने दिले ना? आपण पण आणले. तो कुठे आहे मग?
तो संपला.
संपला. ठीक आहे, मग एका डब्यात काढून ठेव. त्याच्यामध्ये आपल्या आपल्या कुंकाच्या टाक. हो.
डॅडी आता माझा लालबागचा टिक्का डब्यात टाकतात ते.
हा हा, हे बघ बाबू.
झालं टाकून?
झाला झाला झाला.
दाखव.
हो, डब्यात टाकलं.
हे बघा गाईस, डब्बीत टाकलं डॅडीने.
आता रोज उठून आहे ना, म्हणजे सकाळी आंघोळ केली की टिक्का थोडासा लावायचा.
दिसत असेल तुम्हाला थोडं थोडं.
चांगला आहे. एक पुडीमध्ये एवढा निघतो, एक पुडीमध्ये ना एवढा निघाला.
थोडं थोडं. वर्षभर टिकेल.
वर्ष <laughs> 6 महिने पण नाही टिकणार. आपली धन्नो तयार आहे, इंग्लिश पण तयार आहे आणि विघ्नेशचा डॅडी पण तयार आहे. चला स्कूलला.
ही ट्रॅफिक आहे, ही सिटी पण.
आम्ही या ट्रॅफिकवर रोज येतो.
<laughs>
बघू शकता, सागावची ट्रॅफिक आहे, खूप ट्रॅफिक आहे. शाळेत जायला रोज मुलांना उशीर होतो. या ट्रॅफिकचं काहीतरी करायला हवं.
हे बघा, आम्ही ट्रॅफिक अवॉइड करण्यासाठी आहे ना मारलेला शॉर्टकट. आता आम्ही परत त्याच रस्त्याला जाऊ.
हा, तुम्हाला माहिती असेल.
बघा, आम्ही त्याच रोडला आलो परत. आता आम्ही पूर्ण पूर्ण ट्रॅफिक अवॉइड केली.
फक्त थोडासा शॉर्टकट झाला.
आम्ही आलो आता वेच्या ब्रिज वरती. वेच्या ब्रिज खाली उतरले आता. हे बघा, आजूबाजूची बघा झाडी बघा किती सुंदर आहे. वा, मस्त. आज वेस्टला पण ट्रॅफिक आहे रे, काय माहिती का.
हा.
आता विघ्नेशला शाळेत सोडलाय, झूम केलंय, दिसत नसेल. बाय. विघ्नेशला आलो शाळेतनं सोडून. आता आता आलो, जेवूया, जेवायला या. आता काय असं काय काम नाही, डायरेक्ट विघ्नेशला आणायला जायचं. मग तब्येत पण नाही बरी ना, म्हणजे जरा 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 आराम करू, जरा पडू जरा. आता भेटू आपण विघ्नेशला शाळेतनं आल्यानंतर. चला चला, आता निघूया विघ्नेशला आणायला. आज आपल्याबरोबर अजून एक पर्सन येते विघ्नेशला आणायला, म्हणजे विघ्नेशची मम्मी येते. म्हटलं काहीतरी घेऊ वगैरे, तर बघ म्हटलं चल म्हटलं मग ही आली विघ्नेशची मम्मी. चला आता निघूया. आता आम्ही डोंबिवलीच्या स्वामी समर्थ मठामध्ये विघ्नेश पण आलेलो आहे. तर दर्शन घेऊया, तुम्हाला पूर्ण दाखवतो पूर्ण व्ह्यू. आम्ही आता आलोय यूट्यूब स्वामी समर्थ मठामध्ये आलोय. खूप लाईन आहे बाबा. रेश्मा वगैरे सगळे आलेत. विघ्नेश, विघ्नेश आहे कर रेश्मा. आज गुरुवार आहे ना, त्याच्यामुळे खूप लाईन आहे, एरवी नसते एवढी. हा पूर्ण परिसर आहे, मस्त परिसर आहे. ही एंट्री आहे स्वामी समर्थांची. आम्ही याच्या अगोदर विघ्नेश आणि आम्ही आलेलो होतो स्वामी समर्थ मठामध्ये, पण इथे पण आलेलो होतो. आज गुरुवारी पहिल्यांदाच आलो आहे. काय आलं बाबू, काय आलं? बघू शकतो इथे सकाळी वेळ 9 ते 12 आहे, सायंकाळी 5 ते 8 आहे. अशा प्रकारे हे मंदिर आहे, बघू शकता. एवढी लाईन आहे आज, गुरुवार आहे ना आज, त्याच्यामुळे एवढी लाईन आहे. बघू शकता मस्त की मंदिरचा परिसर पण मस्त आहे सगळं. इथे प्रसादाचं वाटप होतं अशा प्रकारे. म्हणजे आतमधला व्ह्यू पण मस्त आहे बघा, खूप छान व्ह्यू आहे आतमध्ये. म्हणजे पूर्ण फॅमिली आम्ही पहिल्यांदाच आलो इथे. हां, बघू तर मी व्ह्यू केलेला आहे पूर्णपणे, चांगला छान फोटो येतो आहे. श्री स्वामी समर्थ.
इथे बघू शकता तुम्ही, अजून पण आम्ही लाईनीत उभं आहे. प्रकारे त्यांचे गुरु असतात ते, त्यांचे गुरु आहेत सद्गुरू त्यांचे. भाऊ पाय पड, पाय पड, पाय पड. हां बाबू जा, पाय पड जा, पहिले मी फोटो काढतो. श्री स्वामी समर्थ. भाऊ हे घे, भाऊ हे घे, आला. मस्त असं. आज आम्ही आहे ना दर्शन आमचं झालेलं आहे. हां चल ना, ये बाबू इकडे, बाबू इकडे. हो इथं प्रसाद असं कंडिशन आहे सगळी. हां तर इथे प्रसादाचं वाटप होतं. रेश्मा कुठे गेली? रेश्मा, रेश्मा, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मला पोळी नाही भेटली, तुला पोळी भेटली?
तुम्ही सांगितलं ना.
हा मी घेतले प्रसाद आम्ही. चल जाऊया रेश्मा.
पिशवी आहे.
लिटरली आम्हाला काय ब्लॉग करायला नाही भेटलं आतमध्ये, पण छान वाटलं, खूप शांतता होती, मस्त आहे, बघू शकता तुम्ही असं.
ठेवलेली मी.
आम्ही आता बाहेर आलेलो आहे.
बातमीशी.
बाबू काय प्रसाद तू खाल्ला? स्वामी समर्थ. चला.
चांगली. मी ह्याच्यात बॉटल ठेवायचं.
काय हे वाटप करतात घरी पण करतात ना प्रसाद. चला मग खाली भाऊ चल. चला आता आपण पडलेलो बाहेर आणि आता जाऊ बघू बाईक घेऊ आता. खूप छान दर्शन झालं. गुरुवार होता है ना, असं मस्त वाटलं.
आम्ही आता मस्त मठाहून जाऊन आलो, खूप छान वाटलं. आतमध्ये असं बोलायला भेटलं, पण आम्ही बोललो, पण मी रेशमाला भेटली पुरणपोळी आहे ना, चांगलं वाटलं ना?
मला पेढा, मला पेढा.
हा, तुला काय पेढा? ठीक आहे, स्वामी समर्थांनी भेटलं यांना. चला आता आपण जाऊ घरी, लेट झाला खूप. आता नंतर घरी जाऊ. आम्ही आता जस्ट आलेलो आहे, घरी आलेलो आहे. ॲक्च्युली आम्ही निघालो ना तेव्हा आम्हाला जाण्याचं काही इन्स्ट्रक्शन नव्हतं आमच्याकडे. म्हटलं रेश्मा आलेली होती माझ्याबरोबर. रेश्मा बोलली तुम्ही चालले तर मी घरी बसून काय करू, म्हटलं जरा जाऊन येऊया. तर आम्ही गेलेलो असं. रेश्माच्या अचानक मनामध्ये काय आलं काय काय नाही माहिती, तर स्वामीच्या मठात जाऊ आपण. म्हटलं स्टेशनला नको, स्टेशनला गर्दी, बाईक लावायला प्रॉब्लेम आहे. मग आम्ही इकडं आलो मग हे मठामध्ये, मग मठात दर्शन घेतलं, मस्त घेतलं. आता घरी आलो आहे. विघ्नेश आता आल्या आल्या काय करतो, काय हे काय करतो बाबू? अभ्यास करतोय, अभ्यास. त्याला आता बसवला अभ्यासाला, बसत नाही तो, जाम हे करतो है ना हो. <laughs> नाही नाही, बसतो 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 बसतो. मी कुठे काय बोललो का? बसतो बोललो. <laughs> बोल काहीतरी बोल,
आयु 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 आयु.
असं बोल ना बाबू. अच्छा, चांगल्या प्रकारे बोल, चांगल्या प्रकारे बोल.
चांगल्या प्रकारे
हो माय गॉड,
नुसतं बोलला,
असं बोलणार ना.
असं बोलणार ना.
बघते बघताय सगळे हे बघा. <laughs> नाही मग मस्करी करतो. व्हिडिओ आहेत ना चालू, व्हिडिओ चालू झाले तर जरा जरा हे मस्ती सुचते अख्खी. चला आता मी जेवायला बसलेलो आहे. या जेवायला खूप उशीर उशीर होऊन गेला आहे. या देवळात पण हे गेलेलो, काम पण होतं ना, त्यामुळे. काय आणलं का?
तांदूळ पाणी
आणि तांदूळ कशाला? ओके ठीक आहे.
बघा जेवणात काय बटाटा आणि
काय जेवाय? बटाटा, अजून काय? बटाटा, potato potato
potato.
Potato potato आपण केलेली एक रील ना आता. ए, मम्मी एक बटाटा लाना 1 किलो हा क्या. तर मम्मी काय बोलताय, रोज रोज तेरा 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 सब्जी. मग मी काय, आई काय बोलते, पोटॅटो नाही, मैं आलू लावूंगी आलू, असं काहीतरी आहे. मी आत्ता म्हणजे जाम दिवस झाले रील केलेली.
पोटॅटो मध्ये आलू काय असतं सांगा गाईस कमेंट मध्ये.
पोटॅटो वेगळं, आलू वेगळं. अरे पोटॅटोला प लागतो, आलूला अ लागतो, बरोबर ना? मी काय बोलतोय?
अरे पोटॅटो आणि आलू एकच आहे.
ठीक आहे, चला चला आता आपण जेवूया. आता अशा तऱ्हेने आमचे व्हिडिओ बघत राहा. फॅमिली असतात ब्लॉग आणि खूप छान छान असतात. विघ्नेशचं असतं, मी माझं असतं, माझ्या जॉबचं असतं, म्हणजे सगळं मिक्सर करून मी ते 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 देत असतो.
आता मला जास्त ब्लॉगिंग काय जमत नाही, तरी सुद्धा आम्ही प्रयत्न चालू आहे आमचे. तर तुम्हाला आमची ब्लॉगिंग कशी वाटते सांगा. अशाच आमच्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या विघ्नेच्या जर्नीला सपोर्ट करा. चला बाय.
लाईक करा, सबस्क्राईब.